सारनाथ बहुउद्देशीय संस्था जळगावतर्फे जळगाव जिल्हा पोलीस दलातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद आहिरे लिखित काळजातील पोलीस महासंचालक या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे लाना शाळेतील भैयासाहेब गंधे सभागृहांमध्ये दिनांक 21 जुलै रविवार रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजन करण्यात आले होते. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे व इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत पुस्तक प्रकाशन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. सोबतच सेवानिवृत्ती पोलिसांनी माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांचा विशेष सत्कार केला. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे महाराष्ट्र पोलीस दलात प्रचंड लोकप्रिय झाले होते. त्यांनी आपल्या पोलीस महासंचालक कार्यकाळात पोलीस कर्मचाऱ्यांसाठी अनेक हिताचे निर्णय घेतले. त्यांच्याच कार्याची चिकित्सात्मक मांडणी करणारे पुस्तक काळजातील पोलीस महासंचालक विनोद आहिरे यांनी लिहिले आहे. या अगोदरही आहिरेंचे मृत्यूघराचा पहारा आणि हुंकार वेदनेचा ही पुस्तके प्रकाशित झालेली आहे. पोलीस महासंचालकांवर एका पोलीस कॉन्स्टेबलने पुस्तक लिहावे ही महाराष्ट्र पोलीस दलातील पहिलीच घटना असावी, असे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी आपल्या पत्रात म्हटले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अयाज मोहसिन यांनी केले, तर आभार पोलीस विनोद आहिरे यांनी मानले. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
मला तरी आश्चर्यच आहे की आम्ही जे काही काम केलं त्याच्या बाबतीत आमच्या एक कॉन्स्टेबलनी त्याच्या बाबतीत सगळं लिहिलं आणि आता जे मी काही ऐकत होतो ते आमचे जे दररोजचे कार्यक्रम आहे आणि त्यातून काही लोकांना म्हणजे बरेचसे कॉन्स्टेबल लोक प्रभावित झाले, तर हे माझ्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. एक कॉन्स्टेबलनी DGच्या बाबतीत हे पुस्तक लिहिणं मला वाटतं भारतात हे पहिल्यांदा हे घडत असेल. आणि मी खरोखरच विनोद अहिरेच्याही मला वाटतं अभिनंदन करतो की त्यांनी एवढा कष्ट करून ही पुस्तक मला वाटतं एक वर्षांनी लिहिलेली आहे आणि त्याची सर्व परवानगी आणि मला वाटतं इकडचे पोलीस अधीक्षक आणि इकडचे DYSP साहेबसुद्धा इथे आहेत, त्यांनी दिली, त्यामुळे हे रीतसर हे प्रकाशित तरी होऊ शकले. आणि हे आव्हान आहे की जेवढे आमच्या कमीत कमी कॉन्स्टेबल लोक आहेत त्यांनी हे पुस्तक आणि पब्लिकच्या लोकांनी सुद्धा हे पुस्तक बघावी आणि वाचावी असे माझी इच्छा आहे.
तुम्ही कधी वाटलं होतं का तुम्हाला?
मला कधीही वाटलं नव्हतं. त्यांनी जेव्हा फोन केला ते मला सांगितलं की साहेब मी तुमच्यावर पुस्तक लिहू इच्छितो आणि माझी काही तयारीही झालेली आहे, तर मला आश्चर्यच वाटला. आणि मग मी त्यांना काही आमचे जे आमचे सहकारी होते त्यांच्याशी त्यांचा संपर्क करून दिला, पण तेवढा पुरतं केल्यानंतर त्यांनी स्वतःहून हे सगळं केलं. आणि आता मी म्हणतो म्हणजे पूर्ण भारतात म्हणजे कॉन्स्टेबल DGवर पुस्तक लिहेल तर आश्चर्य आहे.
स्वतःचे अनुभव तुम्हाला आयुष्यात प्रत्यक्ष तुम्ही अनुभवलेले, पुस्तकात जे लिहिलेलं आहे ते बघून काय वाटतं, काय आनंद वाटतो?
नाही, मला तरी हे आनंद असा वाटतं की जे काही मी केलेलं आहे आता हे पुस्तकच्या माध्यमातून म्हणजे अविस्मरणीय होणार, नाहीतर मी जे काही केलं काही दिवसानंतर लोक विसरले असते. आता हे विनोदच्या प्रयत्नामुळे आणि इकडच्या जे आमच्या लोकांनी त्यांना संधी दिली तो अविस्मरणीय होणार आणि प्रत्येक लोकांनी त्यांना वाचायला पाहिजे. आमच्या पोलिसांमध्ये काय काय अडचण आहे आणि कशा रीतीने आपण शासनाकडून त्याची परवानगी घेऊन त्यांना निराकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याचं एक उदाहरण आहे हे पुस्तक. मला तरी सांगण्यासाठी आता शब्द नाही, कारण काय तुम्ही जर पाहिलं तर DGच्या भोवती हे कॉन्स्टेबल म्हणजे येऊ शकत नाही अशी तर परिस्थिती आहे. आणि त्यांनी एवढ्या जवळ येऊन माझ्या व्यक्तिगत विचार त्यांनी मला विचारून हे पुस्तक लिहिणं म्हणजे अतिशय आम्हाला असं वाटतं की ते समथिंग म्हणजे व्हेरी व्हेरी हिस्टॉरिक आणि कसं आहे त्यांचा कार्यक्रम.
ची हिंमत दाखवली.
मगाशी मी आपल्याला सांगितलं की साहेबांनी सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना जवळ केलेलं आहे. म्हणजे ती जी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधली जी दरी आहे ती साहेबांनी कमी करून टाकली. त्यामुळेच माझ्यासारख्या लेखकाला वाटलं की साहेबांचं कार्य समाजासमोर आलं पाहिजे. जशी माणसं जन्माला येतात तशी माणसं मरतात, परंतु साहित्य हे चिरतरुण असतं, ते येणाऱ्या पिढीला प्रेरणा देत असतं. जर का साहेबांचं पुस्तक वाचून जर येणाऱ्या अधिकाऱ्यांनी जर त्या त्या पुस्तकातून प्रेरणा घेतली तर माझ्या पुस्तकाचं फलित होईल असं मी मानतो.
कमी झालेला.
नक्कीच मी माझ्या कर्मचारी बांधव अधिकारी साहेबांना विनंती करेल की नाही, असं प्रत्येकच म्हणजे बहुतांशी पोलीस अधिकारी हे सकारात्मक विचारांचेच असतात. आपण जर आपल्या व्यथा वेदना जर आपण त्यांच्याजवळ मांडल्या तर नक्कीच ते आपली अडचण सोडवतात. आणि शेवटी अधिकारी असतात, त्यांना शिस्त असते. पोलीस हे शिस्तीचं खातं आहे. शेवटी शिस्तीमध्ये प्रत्येक गोष्ट झाली पाहिजे आणि जो वरिष्ठ अधिकाऱ्यांचा रुतबा असतो तर कर्मचाऱ्यांनी शिस्त पाळलीच पाहिजे. हे तर काळ्या दगडावरची रेघ आहे, परंतु असे जर काही उपक्रम असले तर पांडे साहेबांसारखे अधिकारी त्याला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्याच्यामुळेच ही दरी कमी होते.